Raigad Ratnagiri लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी मंडणगड तालुक्यातील अनेक विकास कामांचे भूमिपूजन इथं यावेळी केलं. मंडणगड येथील गडकोट किल्ला संवर्धनानिमित्त आणि पर्यटनदृष्ट्या विकसित होण्यासाठी या किल्ल्याकरिता अनेक विकासात्मक कामं करू असं आश्वासन खासदार सुनील तटकरे यांनी दिलंय. मंडणगड किल्ल्याकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी एक कोटी तर मंदिराचं नूतनीकरण, आसन व्यवस्था आणि इतर विकास कामासाठी निधी देत मंडणगड तालुक्याची ओळख असणाऱ्या तसंच शिवरायांच्या पाऊलखुणा नव्या पिढीसमोर आणण्याचा माझा प्रयत्न असेल, यासाठी आपण पुरेपूर प्रयत्न करू असा विश्वास देखील उपस्थितांना दिला. शिवप्रेमींना शिवरायांच्या पराक्रमाचा इतिहास हा याच गडकोट किल्ल्यामुळं समजून येतोय. मात्र विकासापासून वंचित राहिलेल्या अशा किल्ल्यांना पर्यटनदृष्ट्या जगासमोर आणणं हे फार गरजेचं असल्यानं आपण किल्ल्यावरील इतर रखडलेल्या सुविधांची आणि दरगाहाचे नूतनीकरण अशी कामं लवकरच मार्गी लावू असं यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी किल्ल्यावरील प्राचीन गणेश मंदिराला भेट देत श्री गणपती बाप्पाचं दर्शन देखील घेतलं.
निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देईल, जेणेकरून मंडणगडच्या या सगळ्या उद्याच्या भवितव्याच्या वाढीला एक पूरक आणि पोषक व्हायचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होऊ शकेल. इथं हे जे काही निवेदन दिलेलं आहे हे वरच्या किल्ल्याच्या संदर्भामध्ये आहे, ज्याची चर्चा आपण केली होती. विश्रामगृहाची दुरुस्ती, स्वच्छतागृह बांधणे, तलाव सुशोभीकरण, पाखाड्या बांधणे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि टू फेज दोन फेजची विद्युत वाहिनीची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून करता येतील याचा पूर्णपणाचा प्रयत्न आदिती राज्यमंत्री असताना आली होती. काही काळ राहिला असतं तर दुसरा टप्पा त्या त्याला मंजूर झाला असता, पण आता आम्ही एकत्रितपणाने हा दुसरा टप्पा कसा होईल याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि या तालुक्याला सर्वंकष न्याय देणं हे आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याच्या भूमिकेतून आम्ही काम करू, एवढंच या ठिकाणी या ठिकाणी सांगतो. वर्षा अखेर आलेली आहे, त्याच्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात पाच सहा दिवसावरती आलेली आहे. त्या सरत्या वर्षाला अभिवादन करत असताना नवीन वर्ष आपल्या सर्वांच्यासाठी सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, आपल्या सर्व समस्यांचं निराकरण करणारं आणि सामाजिक सद्भाव अधिक वाढवणारं त्या ठिकाणी जावं अशीच आज या पवित्र मंदिरामध्ये या ठिकाणी मी प्रार्थना करतो. आपण सगळे एकत्रित आला, मलाही समाधान वाटतं.
प्रतिनिधी Akram Jhatam, Mandangad, Ratnagiri, N T V news Marathi.